नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बीट आणि उकडलेला बटाटा वापरून मस्त असे खमंग, खुसखुशीत, मऊ लुसलुशीत, हेल्दी, टेस्टी पराठे बनवणार आहोत. चवीला खूप छान लागतात. टिफिनमध्ये जरी दिले ना तरीसुद्धा अगदी ते मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात कडक, वातट किंवा चिवट होत नाहीत. खूप छान लागतात चवीला. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी चार मीडियम साईजचे बीट स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घेतली आहे. एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून गार करून त्यावरची साल काढून घेतली. तर आता हे जे बीट आहेत ते आपल्याला चिरून याचे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर मी ते सर्व बीट चिरून असे मोठे तुकडे करून एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन हिरवी मिरची घ्यायची आहे. तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे छोटे दोन तुकडे करून टाकलेले आहेत. आता पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी पाणी न घालता एकदम बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही, पाणी घालायचं नाही बिलकुल. त्यानंतर आता हे जे वाटलेलं बीट आहे ते आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ते सर्व बीट काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे बटाटे उकडून घेतलेले होते ना ते मी किसून यामध्ये टाकलेले आहेत. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला आहे. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीने हाताने यामध्ये चोळून टाकते. त्यानंतर एक चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवासुद्धा हाताने अशा पद्धतीने चोळून टाकायचा म्हणजे चव छान येते. त्यानंतर इथे मी एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. अर्धा चमचा धनेपूड घेतली आहे. सोबतच पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकल्यामुळे चवसुद्धा छान येते आणि जे पराठे आहेत ते छान असे अगदी मऊसूत होतात. आता हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पीठ टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी यामध्ये अजिबात लागत नाही, पाणी न घालताच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी चमच्याने थोडंसं मिक्स करून घेतले, पण हाताने व्यवस्थित असं पीठ मळता येतं यासाठी मी हातानेच पीठ मळून घेते. तर आपल्याला इथं जसं लागेल तसं यामध्ये थोडं थोडं पीठ टाकत जायचं आहे, कारण याला भरपूर पाणी सुटलेलं असतं त्यामुळे पीठ भरपूर बसतं यामध्ये. तर एकदमच टाकायचं नाही, जसं लागत जाईल तसं तसं अंदाजे यामध्ये आपल्याला पीठ टाकत जायचं आहे.
तर मला हे पीठ मळण्यासाठी जवळपास मी जो बाऊल घेतलेला आहे ना त्या बाऊलने दीड बाऊल यामध्ये मला पीठ लागलेलं आहे गव्हाचं. तर असं थोडं थोडं पीठ टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे, जसं आपण चपातीचा मळतो ना त्या पद्धतीने. तर हातावरती थोडंसं तेल घेऊन व्यवस्थित गोळा एकसारखा करून घेतलेला आहे. तर आता आपण हे एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि लगेचच याचे पराठे बनवायला घेऊ. तर लगेच आपण याचे पराठे बनवू शकतो, जास्त वेळ ठेवायची काहीच गरज नाही. तर मी ते एक छोट्या आकाराचा गोळा घेतलेला आहे, जसं आपण चपातीचं घेतो ना त्या पद्धतीने. कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर थोडासा पराठा मी सुरुवातीला लाटून घेते. वरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून थोडंसं पीठ टाकायचं, परत त्याला दुमडायचं, परत एकदा तेल लावायचं आणि थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. जसं आपण चपाती लाटताना करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी छान असे मऊसूत याचे पराठे तयार होतात. तर हा जो पराठा आहे तो खूप जास्त असा पातळ लाटायचा नाही, चपातीपेक्षा थोडासा जाडसर ठेवायचा. तर हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, कारण हे जे पीठ आहे ते खूप सैलसर असतं, जास्त असं घट्ट नसतं, त्यामुळे जोरात लाटायची काहीच गरज नाही. तर बघा इथं मी व्यवस्थित असा पराठा लाटून घेतला आहे. खूप जास्त पातळही लाटलेला नाही किंवा जाडही ठेवलेला नाही. अशा पद्धतीने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता आपण हा पराठा भाजून घेऊया. तर मी इकडे एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला तेल तूप काही लावायचं नाही. तव्यावरती पराठा टाकला, वरची बाजू थोडी कोरडी झाली की आपल्याला पराठा पलटून घ्यायचा आहे. तर इथे मी पराठा पलटून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तूप, तेल, बटर काहीही लावू शकता. मी इथं तूप लावून घेते कारण चवसुद्धा छान येते आणि पराठे छान असे मऊसूत होतात. तर इथं छान असं व्यवस्थित मी एकसारखं तूप लावून घेतलेलं आहे. दुसरी बाजूसुद्धा इथं पलटून घेतली आहे. आता या साईडनंसुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. चवीला अगदी अप्रतिम लागतात, छान मऊसूत खुसखुशीत होतात. मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिलात ना तरीसुद्धा ते आवडीने खातील, खूप छान लागतात चवीला. तर इथं दोन्ही साईडनी खमंग खरपूस असा मी पराठा भाजून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही रंग किती सुंदर आला आहे. तर आता याच पद्धतीने आपण राहिलेले पराठेसुद्धा बनवून घेणार आहोत. आता हा भाजलेला पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी एक भाजेपर्यंत माझा एक लाटून तयार झालेला होता पराठा. तर दुसरासुद्धा पराठा मी इथं भाजून घेते. यामध्ये जो आपण कांदा बारीक चिरून टाकलेला आहे ना त्यामुळे चव खूप छान येते आणि जो बटाटा टाकला आहे त्यामुळे पराठे छान असे मऊसूत खुसखुशीत राहतात. तर इथं दोन्ही साईडनी तूप लावून खमंग खरपूस असा पराठा भाजून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व पिठाचे पराठे बनवून घेऊया. तरी अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा पराठे नक्की बनवून बघा. तुमच्या घरीसुद्धा सर्वांना नक्कीच आवडतील, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील, खूप छान होतात चवीला. तर इथं मऊ लुसलुशीत खमंग रुचकर पराठे तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.